नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रतिभा आपले स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार मैत्रिणींनो, आजची आपली रेसिपी आहे तुरीची दाणे. तर ते निवडून धुवून घेतलेत, आता आपण भाजून घेणार आहेत तव्यावर. हे बघा, भाजून झालेत ते आपले तुरीचे दाणे. आता थंड झाल्यानंतर आपण त्यांना थोडं कुटून घेणार आहे. लसूण घेतलाय 10-12 पाकळ्या, 2 आल्याचे तुकडे, 4-5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. 1 चमचा जिरे घेतोय आपण, याचं वाटण करून घेणार आहे. तेल गरम झालेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि 2 कांदे कापून घेतले बारीक, ते टाकून घेऊ आपण आता. चवीनुसार मीठ टाकून घेतोय आपण, कारण कांदे पटकन शिजतात. हिंग घेतोय, अर्धा चमचा हिंग घेतलाय. अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी Swadisht Menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. टोमॅटो घेतलाय बारीक चिरलेला, तो घेतोय आपण आता, तोही परतून घेऊ. अर्धा चमचा हळद घेतोय आपण. कांदा लसूण मसाला घेतोय 2 चमचे. मिरची पावडर घेतोय 2 चमचे. 2 नको मिरची पावडर, कारण हिरवी मिरची वापरली आपण. थोडं घेतोय अर्धा चमचा. आणि मिरचीचा ठेचा केला, हिरवी मिरची, लसूण, अद्रक वाटून घेतले, ते आपण आता परतून घेऊ. छान परतून घ्यायचा मसाला.
थोडी कोथिंबीर घेतोय आपण मसाल्यात. याच्यातच आपण आहे ना थोडं पाणी टाकतोय मसाले चिपकू नये म्हणून, हे बघा. आणि थोडंसं आता 2-3 मिनिटं मसाला शिजू देणार आहे. आता झाकून ठेवू आपण त्याच्यावर, झाकून ठेवणार आहे. स्लो गॅसवर हा मसाला छान शिजून घेऊ. 2 ते 3 मिनिटं आपण आता वाफवणार आहेत मसाला. मसाले शिजतायत ना तोपर्यंत आपण हे तुरीचे दाणे आहेत ना थोडं खलबत्त्यात जाडसर कुटून घेणार आहेत. बघा असं थोडे थोडे घ्यायचे. ते असे उडतात ना म्हणून थोडे थोडे टाकायचे. सर्व टाकून घेऊ आपण आता याच्यात. सर्व तुरीचे दाणे आपण असे कुटून घेतले आहेत, जाडसर ठेवले आहेत. मिक्सरला वगैरे लावायचे नाही, ते असेच खलबत्त्यात कुटून घ्यायचे. हे बघा किती छान झाले. खूपच चविष्ट भाजी होणार आहे आपली. नक्की बघा पूर्ण व्हिडिओ आणि तुम्ही नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलंय जाडसर, ते आपण आता परतून घेणार आहे. हे बघा. आणि भाजीसाठी गरम पाणी ठेवलेलं आहे बाजूला, गरमच पाणी वापरायचं. मसाल्याला किती मस्त छानपैकी तेल सुटलंय. तो तुरीचे दाणे टाकून घेतोय आपण आता. हे बघा, 2 ग्लास गरम पाणी केलेलं आहे आपण, ते टाकून घेतोय आता. हे बघा, घट्ट पातळ तुम्हाला कशी पाहिजे चपाती भाकरी सोबत, भाकरी सोबत खायची असेल तर थोडी रस्सा जास्त करावा लागतो थोडा, आणि चपाती सोबत खायची असेल तर अशी थोडी घट्ट करायची ही भाजी. 1.5 ते 2 ग्लास पाणी वापरले आपण. आता 5-6 मिनिटं छानपैकी उकडी काढून घेणार आहेत आपण. आता झाकून ठेवू.
2-3 मिनिटांनी पुन्हा चेक करणार आहे. स्लो गॅसवर आपली भाजी मस्त तयार झाली. आता हे बघा छानपैकी तरण आले, पाहू शकता तुम्ही. कोथिंबीर टाकून घेऊ आता. भाजीसोबत मस्त ज्वारीची भाकरी केलेली आहे बघा. बघा छानपैकी भाकरी शिजली, मस्त आहे बघा. काठोकाठ शिजून घ्यायची आणि याच्यावरच आपण पोपडा आणणार आहे. तवा उतरून नाही भाकरी शेकायची, त्याच्याने कॅन्सर होतो. हे बघा आता छानपैकी आपली भाकरी फुलणार आहे बघा, तुम्ही पाहू शकता. आणि ज्या साईडला वाफ निघते ना त्या साईडला असं दाबायचं आहे बघा उलत्याने. आमच्या सुनबाईने केलेली भाकरी छान आहे ना, हे बघा किती मस्त फुगली आहे, पाहू शकता तुम्ही. झाली आपली भाकरी तयार, तुम्हाला दाखवते हे बघा. हे पहा.